नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात kharip hangam हा तोंडावर आलेला आहे. मान्सून चांगली साथ देईल असे अंदाज हवामान विभागानं वर्तवलेले आहेत आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांची लगबग एकच सुरू झालेली आहे, ती म्हणजे खरीप पेरण्यांची. आणि या पार्श्वभूमीवरती मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या अनुषंगानं काही निर्णय घेतले जातील, जसं की खत आणि बियाण्यांचा जो काही काळा बाजार आहे तो त्यांना डोकं वर काढलेला आहे. दुसरीकडे पूर्वमोसमी पावसानं राज्यात शेतकऱ्यांना मोठा फटका मागच्या दोन आठवड्यामध्ये बसलेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीकडनं मोठ्या प्रमाणात अपेक्षा ह्या लागून राहिलेल्या होत्या. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारनं तीन निर्णय घेतलेत, परंतु शेतकऱ्यांच्या वाट्याला नेमकं काही आलंय का याचीच माहिती आपण सोप्या पद्धतीनं आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजेच दहा जून रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde त्यांच्यासोबतच मंत्रीसुद्धा या बैठकीमध्ये सहभागी होते, हजर होते. या मंत्रिमंडळ बैठकीत खरं तर तीन निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिला निर्णय आहे तो samajik nyaay विभागाच्या अंतर्गत येणारा, त्यानंतर vaidykiy shikshan आणि औषधी द्रव्य विभागातला एक निर्णय आहे आणि तिसरा निर्णय आहे राज्य उत्पादन शुल्क, तर या विभागाचा एक निर्णय आहे. म्हणजे अशा प्रकारे हे तीन निर्णय घेण्यात आलेले आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की राज्यातील शेतकऱ्यांना पूर्वमोसमी पावसानं जो काही फटका बसलेला आहे, पन्नास हजार हेक्टरहून अधिक जे काही नुकसान झालेलं आहे शेती पिकांचं, त्यासाठी दिलासा देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल असं बोललं जात होतं. त्यासोबतच मान्सूनच्या पार्श्वभूमीवरती, कारण की मान्सूनचा पाऊस राज्यात अर्ध्या राज्यात तरी आलेला आहे आणि मान्सूननं अर्धा महाराष्ट्र व्यापलेला आहे. पुढच्या काही दिवसात मान्सून पुढे चाल करेल अशी शक्यतासुद्धा आता वर्तवली जाते. त्यामुळे लवकरच संपूर्ण महाराष्ट्र मान्सून व्यापणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची आता खरीप पेरण्यांची लगबगसुद्धा सुरू झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यातील खत असतील, बियाणे असतील किंवा कृषी निविष्ठा असतील, या सगळ्याच यांच्यामध्ये काळा बाजारसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. त्यामुळं याच्यावरती उपाययोजना अंमलात आणून त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या अनुषंगानं काही निर्णय घेणं किंवा त्याच्या अनुषंगाने चर्चा होईल असं बोललं जात होतं. चर्चा अद्याप त्याबद्दल झाली की नाही याच्याबद्दलचं हा व्हिडिओ शूट करताना तरी काही सविस्तर माहिती समोर आलेली नाही, अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. परंतु या संदर्भात निर्णय होणं सुद्धा महत्त्वाचं होतं, त्याच्यावरती चर्चा होणं आणि शेतकऱ्यांना एक दिलासा देणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल असं बोललं जात होतं, परंतु तसं काही झालेलं दिसत नाही. दुसरीकडे पूर्वमोसमी पावसानं जसं आपण आधी उल्लेख केलात की राज्यातील पन्नास हजार हेक्टरहून अधिक शेतकऱ्यांना शेती पिकांचं नुकसान हे सहन करावं लागलेलं आहे, तर त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्यात येईल, आर्थिक मदत दिली जाईल असं मागच्या दोन मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी ग्वाही दिलेली होती. परंतु अद्यापही त्याबद्दलचा कुठलाही निर्णय हा झालेला नाही आहे. त्याचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, परंतु पंचनामे कधी पूर्ण होणार आणि शेतकऱ्यांना नेमकी मदत ही कधी मिळणार याबद्दल मौन बाळगण्यात आलेलं आहे. एक प्रकारे या संदर्भातही चर्चा होणं अपेक्षित होतं, पण आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत त्याबद्दल काही चर्चा आणि निर्णय हा झालेला आत्तापर्यंत तरी अपडेट समोर आलेलं नाही आहे. मग आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमकं काय झालं, तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत भाजपचे जे काही नेते आहेत नितेश राणे यांची आणि शिवसेनेच्या नेत्यांची बाचाबाची झाली. भाजपचे नेते जे आहेत नितेश राणे यांनी धाराशिवमध्ये एका भाषणामध्ये सर्वांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बनलाय असं एक विधान केलेलं होतं धाराशिव जिल्ह्यातील एका सभेत आणि त्यावरून शिवसेनेच्या मंत्र्यांनी राणे यांची मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे थेटच तक्रार केली आणि हा विषय चर्चेचा ठरला. खरं म्हणजे मंत्रिमंडळाची बैठक जी काही असते ती राज्यातील जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याचं एक व्यासपीठ असते आणि त्या माध्यमातून जनहिताचे निर्णय हे घेतले जाणं अपेक्षित असतं. राज्यात जर का आपण बघितलं तर शेतकरी हा चहूबाजूने कोंडीत सापडलेला आहे, शेतमालाला भाव नाही आहेत, मान्सून चांगली साथ देईल असं बोललं जात आहे, परंतु पूर्वमोसमी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. दुसरीकडे आता kharip hangam आलेला आहे आणि त्यामुळं निविष्ठांचा काळाबाजार सुद्धा डोकं वर काढतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर का बघितलं तर शेतकऱ्यांचं कर्ज सुद्धा वाढलेलं आहे आणि कर्जमाफीचं नेमकं काय झालं याच्याबद्दलही राज्य सरकारनं सोयीस्कररित्या मौनच बाळगलेलं आहे. त्या उलट मंत्रिमंडळाच्या बैठकीत अशा पद्धतीचे जे काही पक्षीय राजकारण आहे ते तिथपर्यंत पोहोचलेलं आहे आणि आणि त्याच्यावरती अशा पद्धतीनं चर्चा ही तिथं सुरू झालेली आहे आणि त्यामुळं कुठेतरी शेतकऱ्यांना राज्य सरकारनं वाऱ्यावर सोडलंय का काय या सगळ्या याच्यामध्ये, असंच एकूण चित्र तरी दिसतंय. आणि त्यामुळे शेतकरी असा प्रश्नसुद्धा उपस्थित करतायत की राज्यातील मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि मंत्री आहेत यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल खरंच काही गांभीर्य आहे की नाही असा सवालसुद्धा शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत जे काही तीन निर्णय घेण्यात आलेले आहेत ते नेमके कोणते, तर ते एक संक्षिप्तमध्ये आपण समजून घेऊयात. तर पहिला निर्णय आहे samajik nyaay विभागाच्या अंतर्गत येणारा महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगास वैधानिक दर्जा देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच आगामी विधिमंडळ अधिवेशनात या संदर्भातलं विधेयक सुद्धा आणण्यात येणार आहे अशी सुद्धा माहिती samajik nyaay विभागानं दिलेली आहे. दुसरा निर्णय आहे तो आहे vaidykiy shikshan आणि औषधी द्रव्य विभागाच्या अंतर्गत येणारा. त्यामध्ये राज्यातील शासकीय भौतिक उपचार आणि व्यवसाय उपचार पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात सहा हजार दोनशे पन्नास रुपयांची वाढ, तर पदव्युत्तर पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपयांची वाढ, तसंच बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनाही आठ हजार रुपये हे मिळणार आहेत. या संदर्भातले निर्णय सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीत आज घेण्यात आलेले आहेत. आणि तिसरा निर्णय जो आहे तो आहे राज्य utpadan shulk विभागाच्या महसूल वाढीच्या दृष्टीने उपाय हे अवलंबले जाणार आहेत. त्यासोबतच विविध प्रकारच्या दरांमध्ये सुद्धा सुधारणा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आलेला आहे. तर या पद्धतीचे तीन निर्णय होते. खरं तर मान्सून, निविष्ठांचा काळा बाजार आणि त्यासोबतच कर्जमाफी या संदर्भात काही चर्चा होणं अपेक्षित होतं, त्याच्यावरती तोडगा काढणं अपेक्षित होतं, कारण की शेतकऱ्यांची खरंच सगळ्याच बाजूनं कोंडी झालेली आहे. परंतु राज्य मंत्रिमंडळ बैठकीत त्या संदर्भात आज तरी काही आपल्याला निर्णय अधिकृतपणे झाल्याचं आत्तापर्यंतची तरी माहिती नाही आहे. तर हे एक अपडेट होतं. आपण प्रत्येक मंत्रिमंडळ बैठकीत काय घडतंय, काय चाललेलं आहे, कुठले निर्णय घेतले जात आहेत याच्याबद्दलचं अपडेट दर मंगळवारी Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तसं मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.